तुमच्या कैरीच्या अंदाजाने प्रमाण घेऊ शकता. सगळा मसाला चांगला मिक्स करून घेतला. आता आपला परफेक्टली लोणच्याचा जो मसाला आहे तो रेडी झाला आहे. किती सुंदर कलर आलाय बघा. सो इथे आपण बघू शकता मस्त तेल वरती आलेलं आहे आणि कैऱ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित मुरलेल्या आहेत. चांगलं ह्याला मिसळून घेऊया. Hello friends, welcome to vlog with Hemangi. कसे आहात आपण सगळे? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्यासोबत शेअर करणार आहे इझी आणि झटपट होणारी लोणच्याची रेसिपी. ह्याचा मसाला सुद्धा आपण घरीच बनवणार आहे. तर या सगळ्या गोष्टीसाठी काय काय सामान लागणार आहे तर चला बघून घेऊ. सो फर्स्ट इथे आहे कापलेली कैरी. ही मी मार्केटमधून अशीच आणली होती आणि ह्याला घरी आणून स्वच्छ धुवून घेतले आणि ह्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहे, कारण आम्हाला जास्त मोठे काप नको आहेत म्हणून हे छोटे छोटे काप मी केलेले आहेत. त्यानंतर इथे आहे तेल आणि मीठ. तेल आणि मीठ आपल्याला जास्त प्रमाणात लागणार आहे, कारण तेलामुळे लोणचं चांगलं मुरणार आहे आणि मिठामुळे लोणचं जास्त वेळ टिकणार आहे, जास्त वेळ ते व्यवस्थित राहणार आहे, म्हणून तेल आणि मीठ हे आपल्याला जास्त लागणार आहे. फर्स्ट आहे इथे मोहरीची डाळ, त्याच्यानंतर इथे आहे घरगुती मसाला, थोडासा घरच्या मसाल्याची चव यावी म्हणून, लाल तिखट मिरची पावडर, हळदी, हिंग, अख्खे मेथीचे दाणे आहेत आणि इथे थोडासा गरम मसाला आहे, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी. हे जे माझं प्रमाण आहे ते दोन किलो कैरीच्यासाठी, च्या कैरीच्या अंदाजाने प्रमाण घेऊ शकता. सर्वात आधी मी तेल चांगलं गरम करून घेणार आहे. तेल चांगलं गरम कडकडीत करून घ्यायचं आहे. तेल गरम करण्याच्या मागचं कारण आहे की तेलामध्ये काय इम्प्युरिटीज असेल तर ते निघून जातील आणि लोणचं जे आहे ते जास्त काळ टिकण्यास मदत होईल. पॅनमध्ये मी स्लो फ्लेमवर जे गरम मसाले होते ते चांगले शेकून घेणार आहे. जास्त वेळ शेकायचं नाहीये त्याला, एक ते दोन मिनिटं फक्त त्याचा जो सुगंध आहे तो आपल्याला जाणवला की फ्लेम बंद करून टाका आणि स्लो फ्लेमवरच आपल्याला ते फक्त गरम करायचं आहे. शेकून घ्यायचे आहेत चांगले. एक ते दोन मिनिटं चांगले मसाले शेकून घेतलेले आहेत. मसाले चांगले एक ते दोन मिनिटं शेकून घेतलेले आहेत. पॅनची जी फ्लेम आहे ती मी बंद केली आहे. तर पॅनमध्ये मी मेथीचे दाणे टाकणार आहे. मेथीचे दाणे आपल्याला शेकायचे नाहीयेत. जी फ्लेम आहे मी बंद केलेली आहे, त्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे, नाहीतर मेथीचा जो कडवटपणा आहे तो लोणच्यामध्ये उतरला जाईल, म्हणून त्याला शेकायचे नाहीये, त्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे.
इथे तेल चांगलं गरम झालेलं आहे. फ्लेम मी बंद करणार आहे. तेलाला तसंच थंड होऊन द्यायचं आहे थोड्या वेळ. त्याला चांगला भाजून घेतल्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला मीठ जे आहे मीठ पण चांगलं भाजून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटं मीठ मी चांगलं भाजून घेणार आहे. मिठामध्ये पण काय इम्प्युरिटीज असतील तर ते निघून जातील आणि लोणचं जे आहे ते जास्त काळ टिकवण्यात मदत होणार आहे. त्यामुळे मीठ जे आहे ते तीन ते चार मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. एकीकडे मीठ गरम तोपर्यंत दुसरीकडे हे जे मसाले आपण भाजून घेतलेले आहेत ते मी खलबत्त्यात चांगले बारीक करून घेणार आहे. प्रमाण कमी आहे म्हणून मी खलबत्त्यातच घेत आहे, तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता. गरम मसाला चांगला बारीक पावडर करून घेतला. खडा मसाला आणि मेथीचे दाणे चांगले असे बारीक करून घेतलेले आहेत खलबत्त्यामध्ये. मीठ जे आहे ते आपलं चांगलं भाजून झालेलं आहे. फ्लेम बंद करूया. नंतर इथे आपण जे तेल थंड करायला ठेवलं होतं त्यामध्ये हळद आणि हिंग टाकूया. चांगलं ह्याला मिसळून घेऊया. आता आपण जो लोणच्याचा मसाला आहे तो बनवून घेऊया. आधी हा जो बारीक आपण केलेला गरम मसाला होता तो टाकून घेऊ. फ्रेश मसाला केला ना की त्याचा फ्रेग्रन्स मस्त असा फ्रेश येतो. हा घरगुती गरम मसाला, मोहरीची डाळ, मोहरीची डाळ, लाल तिखट वगैरे तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. आणि इथे हे लाल तिखट, हे शेकलेलं मीठ, मीठ थोडं जास्तच घातलेलं आहे. सगळा मसाला चांगला आपण मिक्स करून घेऊ. मोहरीची डाळ थोडीशी लागणार आहे मला अजून. चांगलं ह्याला मिक्स करून घेऊ. सगळा मसाला चांगला मिक्स करून घेतला. आता आपला परफेक्टली लोणच्याचा जो मसाला आहे तो रेडी झाला आहे. किती सुंदर कलर आलाय बघा. आता ही जी कैरी आहे ती मी एका ताटेत काढून ठेवली आहे मोठी, आणि ह्याच्यामध्ये हा जो आपला मसाला आहे तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे.
एक एक कैरीला चांगला मसाला कोट झाला पाहिजे. एकदम मस्त चांगला हलवून घेऊया. थोडा थोडा करून सगळा मसाला मी कैरीत टाकला आहे आणि मस्त कैरी अशी मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक कैरीला चांगला असा मसाला लागलेला आहे. आत्तापासूनच जितकं टेस्टी दिसत आहे लोणचं. चांगला या मसाल्याला कैरीमध्ये कोट करून घ्यायचंय. चांगला मसाला कैरीमध्ये कोट झालेला. चांगला कोट झाल्यावर आता आपण जे तेल गरम केलं होतं ते तेल हळूहळू आपण लोणच्यामध्ये सोडून देऊ. आणि आता लोणचं चांगलं मिक्स करून घेऊ. हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आता हे लोणचं आपल्याला पंधरा ते वीस दिवस उन्हामध्ये मुरवायचं आहे. त्यासाठी आपण एखाद्या काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीत ह्याला स्टोअर करून ठेवू शकता. माझ्याकडे काचेची बरणी आहे म्हणून मी हे लोणचं जे आहे ते ह्याच्यात मुरायला ठेवणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट की लोणचं बनवताना आणि लोणचं बनवल्यावर हे मुरताना ठेवताना कुठेही पाण्याचा हात लागला नाही पाहिजे, त्यामुळे लोणचं खराब होऊ शकतं. हे लोणचं सगळं मी या काचेच्या बरणीमध्ये भरून घेणार आहे. तुम्ही बघू शकता दोन किलोचं लोणचं या बरणीत चांगलं भरलेलं आहे. हे जे तेल वगैरे आहे हे सगळं मी टाकणार आहे, कारण लोणच्यामध्ये जेवढं लोणचं आहे तेवढं तेल असलं पाहिजे. तेलामध्ये कैरी चांगल्या मुरतात. सो फायनली इथे सगळं लोणचं मी भरून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता दोन किलोच्या कैरीचं एवढं बरणीभर लोणचं झालेलं आहे. प्रॉपर असा परफेक्ट मसाला आणि तेल त्याच्यामध्ये परफेक्ट झालेलं आहे. कैरी अशी तेलात बुडलेली हवी तेव्हाच ते लोणचं चांगलं मुरणार आणि त्याची टेस्ट चांगली येईल. आता ही जी बरणी आहे ती मी सरळ पंधरा ते वीस दिवसानंतरच ओपन करणार आहे. त्याच्यानंतर लोणचं कसं मुरतं तुम्हाला दाखवीन मी. तर लोणचं मुरायला ठेवलेलं आहे आणि आजचा पंधरावा दिवस आहे. पंधरा दिवस मी त्याला अजिबात हात वगैरे लावला नाहीये, त्याला चांगलं मुरायला ठेवलं आहे. तर पंधरा दिवसानंतर आता त्याला बघूया आपण की कसं मुरलेलं आहे आणि कसं झालेलं आहे. तर चला, तर इथे लोणचं आपल्याला दिसत आहे बाहेरून, व्यवस्थित मुरलेलं आहे. एकदा आपण त्याला ओपन करून चांगलं मिसळून घेऊया आणि बघूया कैऱ्या आपल्या मुरलेल्या आहेत की नाही आणि लोणचं तयार झालेलं आहे की नाही. सो इथे आपण बघू शकता मस्त तेल वरती आलेलं आहे आणि कैऱ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित मुरलेल्या आहेत. चांगलं ह्याला मिसळून घेऊया.
आता हे कैरी आणि मसाले आहेत त्याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि मग आपण थोडंसं वाटीत काढून बघूया कसं झालेलं आहे लोणचं. ह्याला चांगलं मिक्स करायचं आहे, पूर्ण मसाला खालीवर चांगला असा झाला पाहिजे. आणि आता ह्या लोणच्याला कुठेही पाण्याचा हात लागला नाही पाहिजे. ह्याला एकदा स्वच्छ जागी व्यवस्थित ठेवा म्हणजे ते जास्त काळ राहील. आहा, दिसायलाच किती सुंदर आणि टेस्टी दिसते. सो आपलं जे लोणचं आहे ते थोडंसं मी वाटीत काढून घेतलेलं आहे आणि कैरी बघा चांगल्या मुरलेल्या आहेत. थोडंसं मला असं वाटतं एक हप्ता अजून ह्याला ठेवायला पाहिजे, कारण कैऱ्या ज्या आहेत ते जास्त कडक होत्या आणि म्हणून त्याला एक हप्ता मी अजून थोडंसं ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी खायला सुरुवात करणार आहे. आता मी टेस्टसाठी काढून ठेवलेला आहे, मम्मीला सुद्धा टेस्ट करायला देणार आहे आणि मी सुद्धा करणार आहे. सो तुम्ही पण एकदा ही रेसिपी जी आहे लोणच्याची रेसिपी ही घरी एकदा ट्राय करून बघा. आणि हे लोणचं असं नाहीये की गरमीतच बनवू शकतो, हे थंडीत वगैरे पण बनवू शकतो, कारण ह्याला उन्हाची वगैरे जास्त गरज लागत नाही. तुम्ही एका गरम जागी, उबदार जागी ह्याला मुरायला जरी ठेवलं तर हे मुरून जाईल आणि लोणचं बनू शकतं. आणि त्याच्यामध्ये जे उरलेलं तेल आहे ते जे तुम्ही जेव्हा खिचडी बनवता त्या खिचडीवर तुम्ही वरून टाकून पण खाऊ शकता, खूप टेस्टी लागतं. आणि घरगुती लोणचं आहे आणि तेल जास्त टाकलेलं आहे आपण, सो तेल खाल्ल्यावर खोकला येईल असा ह्याचा काही प्रॉब्लेम नाहीये. सो तुम्ही जे तेल आहे ते खिचडीमध्ये टाकून पण तुम्ही यूज करू शकता आणि खाऊ शकता. सो ही रेसिपी लोणच्याची जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर लोणचं कोणी बनवलं तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा कसं झालेलं आहे. सो चला मी खाऊन बघते टेस्ट कशी झालेली आहे. आहा, मस्त तिखट आणि एकदम प्रॉपर मस्त चव झालेली आहे. तो चला बाय.